तर mumbai तल्या कालच्या दुर्घटनेनंतर आज सकाळी गेटवे ऑफ इंडियावरून पहिली बोट रवाना झाली. mumbai हून अलिबागला ही बोट रवाना झाली आहे. दरम्यान या बोटीतील सुरक्षेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांनी, पाहूयात.
अलिबागला जाणारी पहिली बोट आहे. याच जे जवळपास 25 ते 30 प्रवासी जे आहेत ते आता या बोटीच्या आतमध्ये गेलेले आहेत. आपण इथे बघू शकतो की जे प्रवासी आहेत त्यांना कशा प्रकारे लाईफ जॅकेटची माहिती देण्यात येत आहे. जे इथले बोट चालक आहेत त्यांच्याकडनं प्रत्येक प्रवाशाला जे आहेत ते लाईफ जॅकेट जे आहेत घालण्यात येत आहेत. कालच्या दुर्घटनेनंतर जे आहेत प्रवाशांच्या सुरक्षेबद्दल प्रचंड काळजी जी आहे ती इथे घेण्यात येत आपल्याला दिसून येत आहे. आपण इथे बघू शकतो की हे एक कुटुंब आहे, या कुटुंबातील सदस्य सुद्धा आता जात आहेत. यांनी सुद्धा सर्वांनी लाईफ जॅकेट जे आहेत ते घातलेले आहेत. काका, कालची दुर्घटना आपल्याला माहिती आहे, कसं वाटतंय आपल्याला आज आपण या बोटीमधनं प्रवास करताय?
पहिली गोष्ट ही की जी दुर्घटना झाली त्याबद्दल आम्हाला खूप दुःख वाटतंय आणि ही दुर्घटना व्हायला नको हवी होती, परंतु झाली आता. पण आता त्यांनी ही सुरक्षेची जी काळजी घेतलेली आहे ती एक चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. पण ही काळजी जर पूर्वी घेतली असती तर कदाचित आता माहीत नाही जीवितहानी झाली की नाही, पण ती जीवितहानी झाली नसती.
लाईफ जॅकेट असेल किंवा अन्य ज्या सुरक्षा व्यवस्था असतील याबद्दल जागरूकता जी आहे ती या बोट चालकांनी दाखवल्याचं दिसून येत आहे. मात्र हे किती कायम राहील हे येणारा काळच दिसून येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह विशाल वैद्य, zee 24 तास, mumbai.